Audio Jungle. Audio Jungle.
अरे, बांगलादेशचं करायचं काय?
जय श्रीराम. सकल हिंदू समाज पैठणच्या वतीने आज पैठणमध्ये बांगलादेश विरोधात निदर्शने करण्यात आली. बांगलादेशमध्ये आमच्या हिंदू बंधू बांधवांवर, महिलांवर जो अत्याचार होत आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ पैठणमध्ये आज एक मोठं आंदोलन आम्ही उभं केलं आहे. त्या आंदोलनातून हिंदू एकतेचा इशारा आम्ही दिला आहे. बांगलादेश सरकारला आम्हाला हे सांगायचं आहे की तिथं आमच्या मुलांना, महिलांना, आमच्या मंदिराची, हिंदूच्या मंदिराची तोडफोड तिथं होत आहे. हे सगळं थांबवा, नाहीतर आम्ही सगळे हिंदू तिथं येऊन बांगलादेश हा भारताचा एक अविभाज्य घटक होता, तो परत आम्ही भारतात घेऊन टाकू. बांगलादेशमधील सर्व हिंदूंना तुम्ही सुरक्षा द्या, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाही.
भारत माता की
जय. जय श्रीराम.
भारत माता की जय. भारत.